City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून उमेदवारी अर्ज मागे घेण्यापर्यंत हा कालखंड सुरू झालाय. यामध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची मुदत होती. यामध्ये प्रभाग क्रमांक तेरा मधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेले उमेदवार नारायणजी तोंडीलायता यांनी आपला उमेदवारी अर्ज आज एकवीस नोव्हेंबर रोजी मागे घेतलाय. त्यांनी सांगितले की प्रभागाच्या विकासासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी माझा हा उमेदवारी अर्ज मी मागे घेत आहे आणि माझा जाहीर पाठिंबा प्रभाग क्रमांक तेरासाठी असलेले शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय राऊत व प्रमिलाताई गवई यांना देत असल्याचे त्यांनी प्रसार माध्यमातून सांगितले आहे.
मी नारायणभाऊ तोंडीलायता प्रभाग क्रमांक क्रमांक तेरामधून उभा होतो. पण आज आणि विशेष म्हणजे मी योगेंद्रजी गोडे साहेब यांचा गेल्या साहेबांचा गोडे साहेबांचा गेल्या चाळीस वर्षापासून त्यांचा कार्यकर्ता आहे आणि आता योगेंद्र गोडे साहेबांच्या सोबत आहे. मी प्रभाग तेराच्या विकासाकरिता, उज्ज्वल विकासाकरिता, उज्ज्वल भविष्याकरता माननीय संजयजी राऊत यांना समर्थन देत आहे आणि मला विश्वास आहे की ते ते आमच्या वार्डाचा विकास करतील आणि भविष्यात सगळ्या वार्डाला आणि लहान मोठ्यांना सगळ्यांना घेऊन सोबत घेऊन चालतील, अशी मी या दोघांनाही विनंती करतो की यांनी सगळ्यांना घेऊन चालावं. आणि आणि मी आता एक दहा मिनिटं अगोदर माझा अर्ज मागे घेतलेला आहे, तेरामधून विड्रॉल घेतलेला आहे आणि या दोघांना मी माझा पाठिंबा देत आहे.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.